आई, आज आपण गाणं म्हणणार आहोत ना? हो बाळा, पण आज आपण काही वेगळं करूया. गती ओळखायचा खेळ खेळूया. गती म्हणजे काय ग आई? म्हणजे गाणं कधी हळू, कधी मध्यम आणि कधी जलद असतं. बघ, मी गाणं लावते, त्याची गती बदलली की तू मला सांग. हो आई. कोणतं गाणं आहे आई? आई, हे खूप हळू गतीने गाणं गातं. अगदी बरोबर. आता अजून पुढे ऐक बघू.
कोण कोण येणार सांगा.
आई, हे अजून थोडं मध्यम गतीचं आहे. बरोबर ओळखलास, ही मध्यम गती आहे. आता पुढे ऐक बघू.
आलेवाडी कोल्हेवाडी.
आई, हे खूप जलद गतीने गाणं आहे. अगदी बरोबर. तुला आता गती ओळखायला येते. आता आपण मध्यम गतीने गाऊया. आई, गती बदलली की मज्जा येते ना? बरोबर.